ज्या बाबासाहेबांनी जगण्याचा अधिकार दिला, भारतीय नागरिकत्वाचा अधिकार दिला, या देशाचं संविधान लिहिलं, त्या बाबासाहेबांवरची ही कविता आहे. भीम मोत्याचा हार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय.
वा.
भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. गुलामीने हाल हाल केले, मुकनायकाचे डोळे ओले, त्याचे मनूच्या छातीत भाले, भीम हत्ती सारे रान हाले. भीम विचाराला धार ग माय, भीम विचाराला धार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. भीम रक्तात भक्तात आला. मार्केटमध्ये वेगवेगळ्या कलरचे रक्त आलेले आहे. ज्यांचं रक्त लाल नाही ती माणसाची अवलाद नाही असं समजावं. भीम रक्तात भक्तात आला, देव केले त्याला जाया केला, जाती पातीत कोंडले त्याला, नव्या मनूचा विषारी घाला. हे भीम मुक्तीचा दार ग माय, भीम मुक्तीचा दार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. होते कलम कसाई लाख, भीम खोट्यांची करीतो राख, त्याने पाचर ठोकली अशी, ही पाचर आरक्षणाची आहे. त्याने पाचर ठोकली अशी, साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक. हे भीम जळता अंगार ग माय, भीम जळता अंगार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. भीम सूर्याची वात ग माय, भीम सूर्याची वात ग माय, जाळे अंधारी रात ग माय. भीम समतेचा हात ग माय, भीम ममतेची थाप ग माय. त्याचे लाख उपकार ग माय, लाख लाख उपकार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय.
जोरदार टाळ्यांनी नारायणचं या ठिकाणी आपण अभिनंदन करूया.